दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या? लक्ष्मणाच्या. लक्ष्मण कोणाचे तर आई बापांचे. तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि सर्वांना सर्वात पहिलं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना शुभ दीपावली. तर आज दिवस आहे लक्ष्मीपूजन. तर आज आम्ही सगळेजण घरी आमच्या चाळीतली दिवाळी कशी असते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप मजा येईल ह्याही व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला. आमच्या चाळीतली आम्ही क-, किती एन्जॉय करतो तुम्हाला मी नक्की दाखवेन. आणि आज मी लक्ष्मीपूजनासाठी रेडी झाली आहे आणि मी लक्ष्मीपूजनाची तयारीसुद्धा केली आमच्या घरी. तर मी तुम्हाला आता दाखवते लक्ष्मीपूजन आम्ही कसं करतो, काय करतो. अं, तर तुम्ही हा व्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर मंडळी सर्वात पहिला आहे आमचा बाप्पा. आज आम्ही आमच्या बाप्पाला पण खूप असं छान रेडी केलंय, तुम्ही बघू शकता. आणि, अं, त्याच्यानंतर इथेच खाली आम्ही, अं, लक्ष्मीपूजनाचं हे सगळं थाट मांडलाय. तुम्ही बघू शकता इकडे मी सगळी तयारी केली आहे. इकडे, अं, लक्ष्मी मातेचा फोटो आहे आणि सर्वात पहिली ही मोठी लक्ष्मी आपली, अं, हिला काय बोलतात, अं, केरवण आम्ही म्हणतो. त्याच्यानंतर हे मी घट रेडी केला आणि इकडे मम्मीचे थोडेसे दागिने, अं, इकडे फराळ आणि हे सगळं असं रेडी केलंय इकडे. असं अशी आम्ही लक्ष्मीपूजनाची तयारी करतो. तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये आम्ही लक्ष्मीपूजन कसं करतो. आणि आता आम्ही पूजा स्टार्ट करणार आहे. हे सगळं मी मांडून ठेवलंय. आणि इकडे शाहू सुद्धा रेडी झाली आहे. कशी दिसते शाहू? हा हाय कर. आणि आता आम्ही सगळेजण, अ, तयारी करणार आहे. आई पण आली आहे गावावरनं.
हाय.
<laughs> हा, आणि आता आम्ही लक्ष्मीपूजन करणार आहे. परी
होय होय.
मी आता कधी ते गणपती जायला दहा पंधरा नवरात्रीतच जाणार होतो, पण देवी बसवायच्या होता आमच्या ह्याच्यात, भाऊ भाऊ बसवला जातो ना.
पुढच्या महिन्यात गेले जरा जत्रा आहे ना.
होय, कारण गेल्या वर्षी आलेलो गिरीश.
आता शाहू पण इकडे पूजा करतेय. ओ my God, आईच्या पाया
आहे का पैसे?
पैसे आईकडनं मागते, मला पण पैसे पाहिजे. हा या इथे दोघी जणी. अं, तर मंडळी सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. इकडून ये ना अशी. अं, तर मंडळी आता आम्ही इकडे आमच्या आईच्या घरी आलोय. हॅपी दिवाळी. जोरात बोला ना.
त्याला सांग.
ये कैमरा मैं स्पीक नहीं करूंगी.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali. Happy Diwali.
Happy Diwali. Happy Diwali.
अ, तर गाईज इकडे आता अ, इकडे पण आमच्या दादाकडे लक्ष्मीपूजन चालू आहे, तुम्ही बघू शकता.
तू पाय पडेल.
इकडे त्यांच्याकडे हे अधिष्ठान आहे आणि त्यांना आता इकडे इकडे लक्ष्मीचा पण अ, अधिष्ठान भेटलं, तुम्ही बघू शकता. आणि मी कोण
कोणाला सांगा जरा.
कोण आहेस तू साडेचव्हाण वाडची?
कोंब्याची आरती.
ए आमचा मधुर आलाय. हाय कर मधुर. आ! चला आपटी बॉम्ब फोडूचोत ना तुगाच.
चल.
चला.
आता आम्ही सगळेजण चाललोय. ह्या आमच्या आरतीताई. कुठे बाबू? ए चला फटाके फोडायला. ए नाचो बाबू नाच.
तो रांगोळी तोडा.
ओ my God. ए जा त्याला पाया पडायला.
पाया पडेल त्याला. काढ काढ, नको काढू. मग फोटो काढू घे. पाय.
पाय काढ त्याचे आधी. मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न घटित पडा तुझ गौरी कुमरा, चंदनाची गोटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंती पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय.
जय रघुवीर समर्थ. हरि ओम. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमाज्ञासन देहं नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्ये साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामं काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
गावा गावा.
चला चला.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली. तारे जमीन पर. आता इकडे सगळे फटाके फोडतात आमच्या चाळीमध्ये. इथे आमची जागा आहे.
मी पण चक्र लावते नंतरला लावते.
हे ब्लर ब्लर होतोय कारण का धूर येतोय पूर्ण. लावा, कोण लावतोय? पाऊस लावा, पाऊस पाऊस पाऊस.
मी लावते.
ए लाव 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 लाव. घाबरते बघ किती. ओरडा ओ. बस पैसे कमी दिले तुम्ही लोकांनी.
लाव शुभ लाव.
तिचा मास्क बघ कुठे, खाली अनुडीच्या खाली.
ओ पडलं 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 पडलं. परी तू काय लावते? आ हाय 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 हाय. आ काय एक दोन तीन तीन चार पाच.
हे चला.
सांगितलं.
हे बघ, ह्याची रील्स बनवली पाहिजे.
सं
मागाशी तो विजला तर पिलून लावूया.
अ, तर गाईज मी हा ब्लॉग आज म्हणजे आमचं सगळं झालंय, लक्ष्मीपूजन वगैरे फटाके वगैरे फोडून झालेत आणि मी हा ब्लॉग इथे एंड नाही करत आहे, अ, कारण का मी उद्या जाणार आहे दादरमध्ये. अ, तिकडे अ, म्हणजे शिवाजी पार्कमध्ये खूप मोठी दिवाळी असते, तुम्हालाही माहीत असेल. तर मी हा व्लॉग तिथेच कंटिन्यूड करणार आहे हा व्लॉग आणि तुम्हाला दाखवेन तिकडची दिवाळी वगैरे. मी सुद्धा ट्रेडिशनल वेअर साडी वगैरे करणार आहे. तर आपण भेटूया उद्या संध्याकाळी. सो भेटूया संध्याकाळी, बाय
बाय.
तर मंडळी मी काल तुम्हाला बोलल्याप्रमाणे आज मी शिवाजी पार्कमध्ये आली आहे. तुम्ही बघू शकता इकडे खूप छान असं डेकोरेशन्स केलंय आणि अ, इकडे पण सगळं लाइटिंग्स वगैरे केलेत. आता आम्ही पुढे जाऊन तुम्हाला दाखवू कसं काय आहे इकडे डेकोरेशन्स वगैरे. तर तुम्ही नक्की हा व्लॉग एंडपर्यंत बघा, कारण का हा मी कालचा व्लॉग एंड नाही केला होता. तर आज मी करेन एंड, तर तुम्हाला मी सगळं दाखवेन कसं काय आहे. तर चला माझ्या मागे.
चालता चालता झाडातून दिसेल. काय स्वागत झालेलं आहे आमचं.
ए हे.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के जय.
जय.
भवानी.
जय शिवराय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के हर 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 हर
जय. महादेव. महादेव. अ, तर गाईज, इकडे आता फोटो सेक्शन चालू आहे. शुभम इथे आमचे सगळ्यांचे फोटो काढते. इकडे एक थीम केली आहे, तुम्ही बघू शकता, शिवाजी पार्क दीपोत्सव टू थाउजंड ट्वेंटी फोर. इकडे खूप असं सुंदर असं गावच्या टाईपमध्ये इथे तुळस आहे आणि इकडे असं घर आहे, गावच्या टाईप, खळा टाईप दाखवलं. यांची खूप थीम सुंदर आहे. इकडे शुभम फोटो काढतोय आणि इकडे सुंदर असं डेकोरेशन आहे, खूप गर्दी सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा व्हिजिट करा या जागेला नक्की या शिवाजी पार्कमध्ये. खूप मस्त असं अ, मन प्रसन्न करणारं आहे जागा इकडे. खूप छान वाटते आम्हाला.